चला तर आज आपण बनवूया सुकी भाजी. ती पण कशाची ते दाखवते तुम्हाला. इथं घेतलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची आवडीनुसार. त्याचबरोबर इथं घेतलेले आहेत भाजून शेंगदाणे. त्याचबरोबर इथं घेतलेले आहे कट करून. ही कशाची भाजी आहे ते तुम्ही सांगू शकता. सॉरी, करडीची भाजी आहे. तर करडीची भाजी मी ही धुवून स्वच्छ केली आहे आणि कापून एक दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथं पॅन घेतलं आहे, तर पॅनमध्ये मी तेल टाकून घेते. हे बघू शकता, असं मी हे एक मिरचीचं वाटण बनवलेलं आहे. ते असं प्रकारे मी वाटून घेतलं आहे आणि हे तेलात छानपैकी ब्राऊन होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. का तर ह्याचा तिखटपणा पूर्ण गेला पाहिजे. हे बघू शकता. आणि त्याच नंतर आपल्याला करडीची भाजी धुवून याच्यामध्ये टाकायची आहे. दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, मी याच्यामध्ये टाकलेली आहे करडीची भाजी साफ करून. याला पाणी सुटतं म्हणून आपण पाणी नाही टाकून घ्यायचं. हे बघा, हे पाणी असं ह्या प्रकारचं होतं. हे छानपैकी आपल्याला उलथंपालथं करून घ्यायची आहे भाजी. हे बघू शकता, अशा प्रकारे आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. आपण त्याचबरोबर शेंगदाणे वाटून घेतलेले, भाजून घेतलेले, त्या शेंगदाण्याचं कूट बनवले, याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आवडीनुसार. बघा, छानपैकी मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे म्हणून आपण पाणी नाही घातलेलं. आणि ज्याला थोडीशी पातळ बनवायची आहे त्या हिशोबाने त्यांनी थोडंफार पाणी ॲड केलं तरी चालेल. मला असं पाहिजे होती सुकी म्हणून मी अशी बनवलेली आहे. कमेंट करून सांगा कुणाला आवडले रेसिपी, नसेल आवडली तरीही सांगा, डिसलाईक केलं तरीही चालेल. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ह्यामध्ये जे पूर्ण व्हिडिओ बघल त्याला समजेल ह्यामध्ये काय टाकायचं विसरले, ते कमेंटद्वारे कळवा बरं. चला तर आज आपण बनवूया सुकी भाजी. ती पण कशाची ते दाखवते तुम्हाला. इथं घेतलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची आवडीनुसार. त्याचबरोबर इथं घेतलेले आहेत भाजून शेंगदाणे. त्याचबरोबर इथं घेतलेले आहे कट करून. ही कशाची भाजी आहे ते तुम्ही सांगू शकता. सॉरी, करडीची भाजी आहे. तर करडीची भाजी मी ही धुवून स्वच्छ केली आहे आणि कापून एक दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथं पॅन घेतलं आहे, तर पॅनमध्ये मी तेल टाकून घेते. हे बघू शकता, असं मी हे एक मिरचीचं वाटण बनवलेलं आहे. ते असं प्रकारे मी वाटून घेतलं आहे आणि हे तेलात छानपैकी ब्राऊन होऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे. का तर ह्याचा तिखटपणा पूर्ण गेला पाहिजे. हे बघू शकता.
आणि त्याच नंतर आपल्याला करडीची भाजी धुवून याच्यामध्ये टाकायची आहे. दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, मी याच्यामध्ये टाकलेली आहे करडीची भाजी साफ करून. याला पाणी सुटतं म्हणून आपण पाणी नाही टाकून घ्यायचं. हे बघा, हे पाणी असं ह्या प्रकारचं होतं. हे छानपैकी आपल्याला उलथंपालथं करून घ्यायची आहे भाजी. हे बघू शकता. अशा प्रकारे आपल्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. आपण त्याचबरोबर शेंगदाणे वाटून घेतलेले, भाजून घेतलेले, त्या शेंगदाण्याचं कूट बनवले, याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आवडीनुसार. बघा, छानपैकी मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे म्हणून आपण पाणी नाही घातलेलं. आणि ज्याला थोडीशी पातळ बनवायची आहे त्या हिशोबाने त्यांनी थोडंफार पाणी ॲड केलं तरी चालेल. मला असं पाहिजे होती सुकी म्हणून मी अशी बनवलेली आहे. कमेंट करून सांगा कुणाला आवडले रेसिपी, नसेल आवडली तरीही सांगा, डिसलाईक केलं तरीही चालेल. आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. तर ह्यामध्ये जे पूर्ण व्हिडिओ बघल त्याला समजेल ह्यामध्ये काय टाकायचं विसरले, ते कमेंटद्वारे कळवा बरं.